ऐका लाखा कोल्हाटी, लाखा कोल्हाटी कोलाट्याच्या यातीत जन्म झालेला आहे, पण आचरण त्याचं किती गोड होतं. जगन्नाथपुरीमध्ये जगन्नाथ भगवंताच्या दारामध्ये लाखा कोल्हाटी ढोल वाजवायचे आणि स्वतःची बायको तारावर नाचायची. बायकोचं नाव होतं ताराबाई उर्फ कलावती. आणि खेळ पाहण्यासाठी हे समाज जमायचा आणि खेळ पाहिल्याच्या नंतर लोक पैसे टाकायचे, पैशाचा ढीग व्हायचा ढीग. पण लाखा कोलाट्यानं बाबा एक रुपया सुद्धा घरी आणायचा नाही. सगळे पैसे गोळा करायचे आणि जगन्नाथ भगवंताच्या दानपेटीमध्ये टाकून द्यायचे. तुम म्हणता मग ते खात काय होते? दोन टाइम मंदिरामध्ये जे प्रसाद भेटत होता का, तोच प्रसाद आमच्या लाखा कोलाट्यानं खाचा, पण एक रुपया मंदिरातला घरी आणायचा नाही. काय आचरण असेल. लाखा कोलाट्यावर असा दिवस आला, दुःखाचा डोंगर कोसळला. काय झालं? लाखा कोलाट्याची बायको गरोदर आहे, 9 महिने 9 दिवस पूर्ण झालेले आहेत, प्रसूती काळ जवळ आलेला आहे. आणि लाखा कोलाट्याला मुलगी झाली हो. मुलगी झाली या गोष्टीचं दुःख झालंच नाही. मुलीचं दुःख बापाला कधीच होत नाही. दुःख झालं तर ह्यायला होईल, पण चांगल्या बापाला पोरीचा बोजा कधीच होत. आणि ज्याला बोजा पोरीचा होतोय ते खरा बापच नाही म्हणायचं. मग हा पोरीचा कुठं बोजा असते का? हा, ज्याला पोरी आहेत त्या बापाला काही कमी बी पडत नाही महाराज. हे पोरीचा आशीर्वाद असते. पण या बायाला भेदभाव करतात, स्वतः पोरगी असून भेदभाव करतात. हा, पोरीला खाला वेगळं, पोराला खाला वेगळं, अशा करत्यात. मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. हा, मी संसारिक म्हणून बोलत असतो, मी काय संन्यासी थोडाच आहे. एखाद्या बाईला 2-3 पोरीच्या पाठीवर पोरग हा, तिला वाटते मी लयच मोठा गड जिंकला. हा, इतकं भुसकट सांगते त्या काट्याचं, महाबाब्या महाबाब्या, थांब जरासं तू, हा बाब्या बबी आल्या तुला घराच्या बाहेर काढणार आहे, थांब जरासं. अरे पोरगी किती प्रेम करती, तिला माहित आहे मला घर सोडून जायचंय, तिला माहित आहे मला अशा घरी जायचंय ज्या घराचा रस्ता सुद्धा मला माहित नाही, तरी ती माझं घर माझं घर म्हणती. एवढं तुमच्यावर प्रेम करते, एवढी तुम्हाला ती लग्न होईपर्यंत मदत करते, तुम्ही तिच्यात भेदभाव करतात. हा, काय काय बायका तर आभूषण करतात मुलगी असं कळाल्या. आता त्याच्या मला भरपूर बोलताय पण तिकडं जायचं नाही मला. विठाला विठाला हा हा हा
विठाला विठाला विठाला.
लाखा कोलाट्याला मुलगी झाली. मुलगी झाल्याबरोबर लाखा कोलाट्याला आनंद झाला, मुलगी झाली याचा आनंद झाला, पण दुःख एका गोष्टीचं झालं. माईला मुलीचं रूप पाहिलं, चेहरा पाहिल्याबरोबर माय मरण पावली. लाखा कोलाट्याला आता दुःखाचा डोंगर कोसळला. हे लेकरू लहानाचं मोठं कसं करू? माई याची मरण पावली, माझी बायको मरण पावली. तरुणपणी कोणाचीच बायको मरू नये. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. गाडीला दोन चाक असतात, एक चाक मोडून पडलं तर गाडी प्रवास करू शकत नाही, अंगणात धूळ खात पडती. तसं संसाराला दोन चाक आहेत, एक नवरा आणि दुसरी बायको. मी तर म्हणतो अगोदर जर बायको मेली तर नवरा जास्त दिवस जीवन जगू शकत नाही. हे नियमच आहे. हा, अगोदर नवरा मेला तर ती जीवन जगल, पण अगोदर ज्याची धर्मपत्नी गेली मला वाटते तो माणूस जास्त दिवस जीवन जगू शकत नाही. का जगू शकत नाही? कारण शास्त्र असं सांगतं, आपल्या जन्मदात्या आईच्या नंतर निस्वार्थ प्रेम करणारी जर आपल्या कोण असेल तर ती आपली बायको आहे. मी शास्त्र सांगतोय. भोजेषु माता कर्णेषु दासी शयनेषु रंभा कार्येषु मंत्री. जेव घालत असताना तुम्हाला ती आईसारखं जेव घालती, सेवा करत असताना तुमची दाशीसारखी सेवा करते, अहो तुम्हाला एखादा सल्ला देत असताना, मार्गदर्शन करत असताना ती तुम्हाला मंत्र्यासारखं मार्गदर्शन करते, आणि शयन कक्षात गेल्याच्या नंतर रंभेसारखं सुख देते. हे सर्व पात्र रंगवण्याचं काम एकटी आपली बायको करत असते. आणि ती जर आपल्या जीवनातून तारुण्यात निघून गेली तर त्याच्यासारखं दुःख जगात कोणतं नाही. अहो कंबर दुखायली, तुमच्या कमरेला झेंडूबाम लावायचा आहे, तुम्ही तुमच्या सुनाला सांगू शकत नाही, तुम्ही तुमच्या मुलीला सांगू शकत नाही, पण तीच जर तुमची धर्मपत्नी असेल तर दरवाजा लावून निसंकोचपणे ती तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. तिला कुठला संकोच वाटत नाही, त्याला पत्नी म्हणतात. आणि तीच पत्नी जर मरण पावली तर भाकर खाची म्हणलं तरी दुसऱ्याच्या हाताकडे बघावं लागतंय. आणि हेच दिवस आले लाखा कोलाट्याच्या जीवनात, धर्मपत्नी मरण पावली, आता काय करू, कसं करू? ते लहानाचं मोठं लेकरू केलं, 5-6 वर्षाची मुलगी झाली, मुलीचं नाव ठेवलं चंद्रा. काय ठेवलं? चंद्रा. आणि ती चंद्रा नावाची मुलगी लहानपणापासून दिसायला रूपवान, अतिशय सुंदर होती. पाहता पाहता ती मुलगी आता 17-18 वर्षाची झाली. त्या मुलीला दोरीवर नाचायला शिकवलं आणि लाखा कोल्हाटी आता ढोल वाजवायचे आणि ती चंद्रा नावाची मुलगी तारावर नाचायची. लोक पाहायला यायचे, लोक पुन्हा पैसे टाकायचे, पण लाखा कोलाट्याने सगळे पैसे गोळा करायचे आणि जगन्नाथ भगवंताच्या दानपेटीत टाकायचे. 1 रुपया घरी आणायचा नाही. एक दिवस प्रसंग असा घडला, जगन्नाथ भगवंताच्या दारात खेळ सुरू आहे. लाखा कोल्हाटी ढोल वाजवायलेत. चंद्रा नावाची मुलगी तारावर नाचाली आणि खेळ पाहण्यासाठी त्या नगराचा एक राजकुमार आला आणि त्या राजकुमारानं त्या मुलीचं सौंदर्य पाहिलं आणि ते सौंदर्य पाहून तो मुलगा भाळला. खेळ संपन्न झाल्याच्या नंतर त्या मुलीला एकांतात त्यानं गाठलं आणि लग्नाची मागणी केली. मुलगी कुलवान होती. घरी आली, बापाला सांगितलं, बाबा आज आपला खेळ झाला आणि खेळ पाहण्यासाठी राजकुमार आलता. म्हणले मला माहिती आहे, पण ऐका ना बाबा, त्या राजकुमारानं मला आता लग्नाची मागणी मागितली, मला वाटते त्या राजकुमारासोबत मी जाते. तुम्हाला आता काही पैशाची कमी पडणार नाही, तुम्हाला वाटन तेवढे पैसे राजकुमार देईल बाबा, मला राजकुमारासोबत जाऊ द्या. शब्द ऐकल्याबरोबर महाराज लाखा कोलाट्याच्या डोळ्याला धारा लागल्या आणि लाखा कोल्हाटी म्हणली, पोरी पैशाचा लोभ दाखवतेस? अगं आजपर्यंत कोणता धंदा आणि कोणती सेवा मी पैशासाठी केली नाही आणि इथून पुढे करणार नाही पोरी. पैसाच जर कमवायचा असता या लाखा कोलाट्याला तर लाखा कोल्हाटी पालखीत फिरला असता, आणि तू पैशाचा लोभ दाखवतेस पोरी. आणि पैसा कमवण्यासाठी काय कोण्या स्थराला आपण जावं का? तू सांगतेस काय? माणूस कोणत्या बी जातीत जन्माला येऊ द्या, त्या माणसाला इज्जत आहे, बरोबर आहे, इज्जत आहे त्या माणसाला. म्हणून पोरी असं नको करू. डोळ्याला धारा लागल्या आणि लाखा कोल्हाटी म्हणले, खाऊनी मुलीची भाड कशाला जगूया जगता, जोवरी तनुवरी मास तोवरी चाळी जगता. अगं मुली, राजकुमाराचा पैसा मी जर घेतलो तर मला मुलीचं भाड खाल्ल्याचं पाप लागन आणि पैशाचा लोभ दाखवतेस मला, जाऊ नको त्या मुलासोबत. बापानं विनंती अंधारात पोरीला केली. अगं प्रेम वगैरे काही नसतं पोरी, जोपर्यंत तुझं सौंदर्य चांगलं आहे तोपर्यंत राजकुमार तुझ्यावर प्रेम करील, सौंदर्य संपल्याच्या नंतर लाद घालून तुला घराच्या बाहेर काढील. ऐक माझं. ऐकली नाही पोरगी. दुसऱ्या दिवशी त्या राजकुमारासोबत निघून गेली. मला वाटते प्रत्येक मुलीच्या बापाला एकच दुःख आहे जगात, एकच, मुलीनं लहानाचं मोठं व्हावं, काय शिक्षणाला खर्च लागायचा तर लागू द्या, मी करायला तयार आहे, फक्त मुलीनं लग्नाचा निर्णय मला विचारून घ्यावा.
ही प्रत्येक बापाची अपेक्षा आहे, प्रत्येक. हा, म्हणून मला वाटतं इथं शिकणाऱ्या जेवढ्या माझ्या बहिणी आहेत त्यांना माझी विनंती आहे, शिकता आलं तर शिका, नका शिकू, पण आपल्या इज्जतवान बापाची मान समाजामध्ये खाली जाईन असं वर्तन आयुष्यात कधीच करू नका. तुमचं जीवन सफल होईल. एकदा जर तुम्हाला तुमच्या मायबापाचा जर शाप लागला तर आयुष्यभर तुमचा सुपडा साफ होईल, पण तुम्ही दुरुस्त होणार नाहीत. अरे बापाचे एवढे उपकार आहेत, बरेच असे बाप आहेत जगात. निस्वार्थ प्रेम जर कोणाचं असेल तर बापाचं मुलीवर आहे, तेवढं प्रेम जगात कोणाचंच नाही. बापाची एकच अपेक्षा आहे, माझ्या मुलीचं चांगलं व्हावं म्हणून बऱ्याच बापानं जमिनी विकल्या, कोणासाठी? मुलीसाठी. आणि चांगल्याच्या घरी पोरी दिल्या, कोणासाठी? फक्त मुलीचं चांगलं व्हावं म्हणून. दगडाच्या काळजाचा जरी बाप असेल ना, एकुलता एक मुलगा मेला तर बाप रडला नाही, पण मुलगी घर सोडून नवऱ्याच्या घरी जात असताना बापाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. हे बापाचं प्रेम आहे. कोणताही बाप लग्नाच्या दिवशी तिकडल्या लोकांना विनंती करतो, तळहाताचा पाळणा दोन्ही डोळ्याचा आईना, डबीतली ही कस्तुरी जशी वागविली मैना, लाडाची लेक बाई हरहुन्नर साजनी, आज माहेर सोडोनी कशी चालली सासरी, जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बापाईच्या जीवाची सावली, जीव खाली वर होतो तुला पाठवता राणी, एका डोळ्यात आनंद एका डोळ्यामध्ये पाणी, एका डोळ्यात आनंद एका डोळ्यामध्ये पाणी, घर जपलेलं झाड फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्याच्या मनाची कवाड, हो लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक परक्याचे धन, बाबा फुटतो आतून आला गोठलेला क्षण, शुभ मंगल कन्यादान कन्यादान कन्यादान.
मला वाटतंय ही अवस्था प्रत्येक बापाची होती मुलीच्या लग्नामध्ये, म्हणून त्या बापाची इज्जत जाऊ नये एवढं वागलं पाहिजे आपल्या मुलीनं. विनंती केली ओ लाखा कोलाट्यानं पोरीला, पोरगी ऐकेल नाही, राजकुमारासोबत निघून गेली. लाखा कोलाट्यानं ढोल धरला आणि माळोदाला अडकवला. 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, पोटात अन्नाचं कण नाही, पाणी नाही. पांडुरंग परमात्म्याला दया आली. एका पुजाऱ्याचं रूप देवानं घेतलं, हातात प्रसाद घेतला आणि लाखा कोलाट्याच्या घरी देव आला आणि देवानं सांगितलं, लाखा महाराज 2 घास खा. कोण आहेत आपण? मी मंदिरातला पुजारी आहे. पुजारी काका, खाण्याचा अधिकार नाही माझा. काय झालं? मंदिरात सेवा केली नाही, ढोल वाजवला नाही, मी प्रसाद खाऊ कसा? अहो खा काका. खाऊ शकत नाही. जगन्नाथ भगवान अनाथाचा नाथ परत निघाला. देवाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि रुक्मिणीला बोलिलं, रुक्मिणी माझा लाखा जगत नाही. काय देवाचं प्रेम भक्तावर बघा ना. देवाच्या डोळ्यात पाणी आलं. देवानं सांगितलं, रुक्मिणी माझा लाखा कोलाटी आता जगत नाही. माझा लाखा कोलाटी जगावा असं जर वाटत असेल तर त्याच्या मुलीचं रूप घे. आणि मुलीच्या रूपात जाऊन रुक्मिणी माझ्या लाखा कोलाट्याला मिठी मार आणि माझं चुकलं म्हणून सांग, माफी माग, तवाच माझा लाखा कोलाटी जगतय, नाही तर जगत नाही. रुक्मिणीनं ऐकलं आणि रुक्मिणीनं लाखा कोलाट्याच्या मुलीचं रूप घेतलं आणि त्या मुलीच्या रूपात येऊन लाखा कोलाट्याला मिठी मारली, बाबा मला माफ करा, माझ्याच्यानं गुन्हा झाला बाबा, असा गुन्हा मी परत करणार नाही, माफ करा. उदार बापानं उदार अंतःकरणानं पोरीला माफ केलं. आणि दुसऱ्या दिवशी जगाचा मालक दारात आला, एका नौकराचं रूप घेतलं. काम आहे का हो काही काम? लाखा कोलाटी दारात आले. कोण आहेस रे बाबा तू? माझं नाव कानोबा आहे. असं काय काम येतंय? म्हणतान ते सांगतान ते काम येतंय म्हणलं आपल्याला. असं का? पगार काय घेशील? काय नाही म्हणलं, 2 टाइम जेवायला द्या. बर, काय काम? अहो काय बी सांगा. लाखा कोलाटी म्हणले, मग ढोल वाजवता येते का तुला? देव मनातली मनात म्हणलं, मी लय चांगल्या चांगल्याच वाजिलाय. हा, तुमचं न वाजिता यायला काय झाला? रावणाचा वाजिला, कंसाचा वाजिला, नाही तुमचा ढोल तर नॉर्मल आहे. वाजिता येईल ढोल, वाजवता येतो मालक. मग उद्यापासून ढोल वाजवायचा आणि माझी मुलगी तारावर नाचेल बाबा, आणि जे तुला प्रसाद भेटल ते खायला भेटल, काय हरकत नाही. दुसऱ्या दिवशी महाराज जगाच्या मालकानं ढोल हातात घेतला हो लाखा कोलाट्यासाठी. काय देवाचं प्रेम आहे हो. जगाच्या मालकानं ढोल हातात घेतला म्हणून तुकोबाराने शब्द वापरला, लाखा कोलाट्याचा ढोल पिटी. ढोल हातात घेतला जगाच्या मालकानं आणि लाखा कोलाट्याची मुलगी तारावर नाचायली. ती मुलगी नाही, कोण होती? आली कोलाटीन खेळाया सगुन गुण माया, सगुण गुण माया. रुक्मिणी आई साहेब त्या तारावर नाचायली, जगाचा मालक ढोल वाजवायलाय. पैशाचा ढीग झाला, पुन्हा सुद्धा पैसा लाखा कोलाट्यानं घरी आणला नाही, तसाच दानपेटीत टाकला. 2-3 दिवस झाले. ओरिजिनल मुलगी होती का कोणती, ती त्या राजकुमारासोबत गेली होती का, तिला पश्चाताप झाला आणि तिनं विचार केला, बाई लहानपणी आई मेली आणि आई मेल्या माझा बापच माझी माय झाला आणि मला लहानाचं मोठं केलं, बाई मी किती मोठी चूक केली. पश्चाताप झाला. मला वाटते अशा पोरीला एक ना एक दिवस पश्चाताप होतच असते. हा, लवाजम्यात आली ती मुलगी चंद्रा नावाची, आणि बापाची आठवण आल्याबरोबर बापाकडे पळाली आणि ओरिजिनल मुलीनं बापाचे पाय धरले आणि लोटांगणच घातलं. बाबा मला माफ करा, तुमची खुशाली विचारली नाही, मी राजकुमारासोबत निघून गेले, आता असा गुन्हा होणार नाही, माफ करा. लाखा कोल्हाटी म्हणली, पोरी अगं 5च दिवसाला परत आलीस तू. नाही बाबा माझी चेष्टा करू नका बाबा, असा गुन्हा होणार नाही परत. अगं नाही, काल तू तारावर नाचलीस, कानोबा नावाचा नोकर ढोल वाजवत होता. त्या चंद्रा मुलीनं सांगितलं, बाबा आयुष्यभर तुम्ही ज्या जगन्नाथाच्या समोर ढोल वाजवलाय त्या जगन्नाथाची शपथ घेऊन सांगते, मी तारावर नाचली नाही, मी काल त्या राजकुमाराच्या घरी होते. अरे मग तारावर कोण नाचलं? मला माहित नाही. दारात आले लाखा कोल्हाटी आणि लाखा कोलाट्यानं आवाज दिला, कानोबा. कानोबा दिसला नाही आणि रुक्मिणी दिसली नाही. लाखा कोलाट्याच्या लक्षात आलं, रे काल तारावर नाचणारी दुसरी कोणी नसून माझी रुक्मिणी होती आणि ढोल वाजवणारा दुसरा कोणी नसून माझा जगाचा मालक होता. लाखा कोलाट्याचे डबडब डोळे पाण्यानं भिजले आणि लाखा कोल्हाटी देवाच्या दारात उभे राहिले आणि सांगितले, देवा एवढं काम केलंस, अरे रुक्मिणी मातेनं माझे कपडे धुतले, रुक्मिणी मातेनं मला जेवू घातलं, देवा असं का केलं? आता तुम्ही जोपर्यंत मला दर्शन देणार नाही देवा तोपर्यंत मी आता वापस जाऊ शकत नाही, नाहीतर धडात खांबाला घेऊन मी मरतो, देवा लवकर प्रगट व्हा. देव प्रगट झाले, लाखा कोलाट्याला मिठी मारली आणि सांगितलं, लाखा अरे निस्वार्थपणे आयुष्यभर तू माझ्या दारात ढोल वाजवलास लाखा, तुझी मुलगी पळून गेली, तुझी इज्जत चव्हाट्या येऊ नये म्हणून माझी बायको तुझी मुलगी झाली लाखा. अरे हे केलं कशासाठी? आयुष्यभर निस्वार्थपणे तू माझ्या दारात सेवा केली, पण कसल्याही प्रकारची आस चित्तात धरली नाही म्हणून तुझा दास झालो.